100% 100% बदल होणार.
बदल होईल काय?
17 गावांना ठेवलं तर 100% बदल होणार 2024ला.
बदल होईल काय?
बदल तर होईल म्हणते, खरे येईल म्हणते ती.
खरे काय?
हा मग आंबाबाईचा देऊळ बांधलाय म्हण.
बर बर.
हा.
काय काय?
आमदार काय खात्री नाही.
बर बर बर.
राजू खरे ह्या गावात फिरतो बाबा. आता कोणा मंदिर बांधून दिले, कुठे ब्लॉक हातरले, कोणाला काय गणपतीला पैसे देते, कोणाला कशाला काम आहे चालू.
बर. बर.
काय त्या मुसलमाना देवाला बी दिले काय तर असं कोणा कोणाला खंडोबा बशी ते ब्लॉक हातरले.
बर. कोणाच पार्ट जर दिसतंय? कसं होईल?
म्हणजे इलेक्शनचं यशवंत तात्या.
हा, आमदारकीचं. हा, बघ आमच्या गावात झाली का कामं?
होय. होय.
बर.
काम म्हणजे आमच्याकडं पुळूज सरकुल रस्ता आहे.
बर.
एक नंबर रस्ता केला. आमच्या आयुष्यात 65 70 70 वर्ष आहे, एक नंबर रस्ता झाला.
बर बर. रस्ता झाला पहिला रस्ते माणसाची आपदा होते जरा.
होय, लय अपदा, भयंकर अपदा होती. तात्यानं रस्ता केला.
बर.
मोदी सरकारचा रस्ता आहे, ती केंद्र सरकारचा एक नंबर केलं.
बर. बर.
लाईट बिल माफ केलं, म्हणजे त्यांच्या फडणीसनं म्हणा कोणी तर केलं माफ.
हं. बर बर बर.
हां, पुन्हा रेशन व्यवस्था फुकट केली आहे.
बर. बर. बायांना काय दीड दीड?
बाहेर 3-3 हजार रुपये एकदम आला तर आणि दीड दीड यायचं म्हणते ती.
बर बर बर.
दोन म्हणा.
दोन दोन. हां,
बर. म्हणजे विकास व्हायला लागलाय म्हणायचं.
विकास होतो तात्याचा. वगैरे काम काय म्हणण्याचा अर्थ आहे.
बर बर. मोहोळमध्ये कसं होईल आता? बदल होईल का काय?
मोहोळमध्ये बदल होणारच नाही.
का हो?
तात्याशिव तात्याला गावा प्यारा ते यशवंत तात्याला काय यशवंत तात्या उभा राहील तर.
काय तिकडे मध्ये खरेदी आवाज उठलाय म्हण.
नाही नाही नाही, काम चांगलं आहे यशवंत तात्याचं बघा, एक नंबरचं काम आहे.
हं? बर. खरं नाही मग, खरं नाही काय?
कोणाचं?
खरेचा आवाज उठल्या राजू खरे.
नाही नाही नाही, ते कालचं आले तर काय कारण त्याचं मला परिचय नाही, आम्ही बघण्यात नाही ते.
बर बर.
होय, काल आले तर बरोबर शिंदे साहेब पे हे ते असं ऐकून आपलं कुठलं काय, पण आमचे त्याची काय नाही परिचय. आता जे चार रोजात नेटावला आहे.
बर बर. आमदारची काम आहे ती म्हणायचं.
आमदारची काम आहे यशवंत तात्याची.
बर.
उभं राहू
होय.
हा खरं आहे म्हणते ती बघ आता काय
खरं आहे.
मग तेच नाव सांगे नीट काय.
बर बर.
काय सांगायचं आता ती मालक काय म्हणतात बघा की.
कसं होईल मग आता? बर बर. बदल होईल काय?
बदल तर होईल म्हणते, खरे येईल म्हणते ती.
खरे काय?
हा मग आंबाबाईचा देऊळ बांधलाय म्हण.
बर बर.
हा
हं. काय काय केलं?
आंबाबाई देऊळ बांधून दिला त्या बिचाऱ्यानं ती आंबाबाई.
बर बर.
हा जरा काय तर हा होईल वाट, नवीन आहे जरा, नवा रक्ताचा आहे, जरा काय तर होईल काम करते.
बर बर. काम करते.
हा असं म्हणते ती. मग आता काय कोण येईल ती येईल मग आता.
हं. जे हं.
हा हम्म.
बर बर. कुठं काय?
आमदार साहेबाचं काम आहे का नाही बघ की.
बर
आमदार साहेबाचं यशवंत तात्याचं काम आहे का नाही सांगा.
बर.
हा हाय, तुम्हीच बघा हाय का म्हणा की त्यांचं.
आमचं सजूजूर झाली सरकुल पुढे रस्त्याला आमची चिकुल गुडगाव आता आमची मोटरसायकल जात नव्हती.
बर.
काय नाही काम खरेच कामं नाही ती काय.
काय येईल म्हणते ते खरे काम माहिती म्हणते. बर
मग आता देऊळ कुठं जेवण 1000 2000 माणसाचा आवाज आहे त्यांचा बी.
बर बर.
म्हणजे रती महारथी माणसं ते, आपण काय बोलायचं आपल्यासारख्या माणसाने.
बर बर. होय. खरं आहे.
हा खरं आहे म्हणते.
हा बरं ते म्हणाले ते काय तेवढं तेवढं सुरुवातीला केलंय म्हणते.
हा केलंय म्हणते ती.
हां, रती महारथी म्हणजे
बर. होईल का नाही?
हा
काम आहे कचकट.
बदल होणार आहे? होईल का बदल?
तर होईल की माणसं.
आहे म्हणते.
बदल होईल म्हणते.
बदल नाही होत. तात्या
ती मान्याचा माणूस आहे, मी खऱ्याचा आहे.
बर, कसं करायचं?
काय होईल उद्या?
होय होय. काय
ती मान्याचा आहे, मी खऱ्याचा माणूस आहे.
बर.
कोण राजाराम खरे काय काय राजू खरे म्हण.
राजू खरे, राजू.
हा, ते अंबाबाईचा देऊळ म्हणला, आम्ही बी अंबाबाई माणसं आहे गाण्यातली, मग आम्ही त्यालाच भले पट्ट्या म्हणणार.
बर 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 बर. देवाला आरसा आरसा हे करून दिला की.
हा, देऊळ बांधलाय वर.
बर. बर बर.
आम्ही त्याचा माणूस आहे, ती मान्याचा आहे.
मानेड गेलता हो तुम्ही देव बारा?
मान्याकडे नाही, माझी आणि मान्याची ओळख नाही, त्याकडेची ओळख आहे.
बर, होय, खरं आहे.
हा
ओळख म्हणजे पोरं ठोरं जाते ती आपली, आता आम्ही जातोय तिकडे काय त्याचं प्रगती डोळ्याने दिसते बघा.
बर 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 बर.
आमच्या 65 वर्षात आयुष्यात प्रगती नाही, एवढी प्रगती झाली आहे.
देवा देवाला आडोसा करून दिला मग.
दिला देवाला आडसा करून दिला, पण रस्तेच काम मोठं झालं कोट्याधीश रुपयाचं, देवळाचं काम कोट्याधीश रुपये झाली.
पण मानेला तुम्ही म्हणा काय झालं एवढा देवाचं काम आडोसा करून द्यायचा करा.
या भाजपच्या काळात देवळाची कामं, रस्त्याची कामं ही मोठ्या प्रमाणात झाली.
हम्म हम्म हम्म.
लाईट बिलाला हात पकड नाही आमच्या शेतकरी आहे समजा.
बर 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 बर. हम्म
मग काय रेशन व्यवस्था फुकट झाली आहे.
हम्म.
महिन्याला 1,500-1,500 रुपये, 2-2 हजार रुपये बहिणीशीला यायला, लाडक्या बहिणीशीला.
बाया यायला लागल्या. बर
आणि काय सरकार तुमच्याकडं वाकावं का काय गो दार दाराव, बरोबर आहे का नाही?
बर. खरं आहे का? होय.
हा, बारा बारा त्यांचंच खरं आहे.
काय काय म्हणते का आणखी सरकारनं काय करा म्हणते ते?
काय करा मग, त्यांचं बराबर आहे, त्यांचं म्हणणं मान्य आहे.
बर.
ते हां, ती मान्याचा माणूस आहे, मी खरे खरे राजू खऱ्याचा माणूस आहे.
हा. <laughs> बर, खरे खरे काम निवडून आले.
मग हां होईल की काय काम करेल ते तर नाही, काय तर करेल की.
बर बर.
हां, काय तर करेल की हो.
आणखी काय इच्छा आहे म्हणते सरकारकडं काय करा?
सरकार आता काय मग त्यांनाच लागायचं आहे काय हिशेब त्यांना.
महाराष्ट्रात एक, महाराष्ट्रात सरकार एक असावं, दिल्लीत एक असावं तर प्रगती गावात, खेडेगावात, ग्रामीण भागात विकास होतोय बघा.
बर बरं, आता दिल्लीत मग मोदीच आहे की.
नाहीतर मोदी इथंच निवडून हीच द्यायला लागली, युती सरकार द्यायला लागली ह्यांचं आता दादाचं
मग आता तुम्ही तसंच म्हणता हिथं एक नग तिथं बी एक नग.
कुठं. मी तर अजितदादा मग त्यांचं फडणीसचं ही मोहोळची जागा अजितदादाला आहे हो.
अजितदादा, मग अजितदादा भाजपकडे जाईल आता.
मग हो, भाजपकडे ती काय मान्यता त्या कोणाचा आहे?
भाजपचाच आहे.
हां, मग तात्याला निवडून दिवशी भागच नाही.
बर. तात्याला द्यायला लागतंय.
हो,
बर, खरे ना ऑर्डर नाही म्हणते, नाही एवढं काय.
खरे म्हणजे
काय काय करा.
खऱ्याला मग टाका म्हणा, खरे राजू खऱ्याला.
बर बर.
हां, ते देऊळ.
आता आंब्यात त्या दिवशी ते ही दिले तसलं कंपाऊंड करून दिले.
काय वॉल कंपाऊंड
हो, हायस्कूलला कंपाऊंड द्यायचं ठरली त्या त्या सावंत सरच्या त्या ह्याला.
कोण आहे कुठं? कोण देणार आहे?
खरे.
खरे देणार आहे.
होय.
बर.
आता रात्री मला मगा एक जणांना सांगितलं.
होय, लय धुडका उठवला कसं मग?
काय माहीत नाही बाबा.
बर.
मगा एक जण म्हणलं मला.
खरे काम करायला लागले. बर बर
उद्या का परवा दिवशी त्याचं हे आहे पाय खांदायला सांगितलं कंपाऊंडाचं.
बर बर. शाळेला.
हा, शाळेत हायस्कूलच्या कंपाऊंडात.
बर बर बर. आंब्यात.
आंब्यात.
बरं, 17 गावं जातील खरी मागं वाटतंय का?
हे 17 होय.
हम्म.
आता ह्यातली काय 10-5 जातील काय, त्यातली 5-4 जातील, इकडली तू 4 जाते, असं होणार की इथली एका जागची 17 जाते ते, असं काय आहे काय?
निभाव लागेल का खरेदा?
नाही, जवळ जाईल आणि थांबल, मग असं बी काय होईल त्याला काय सांगा.
बरं, तरुण म्हणून काय वाटतंय मोहोळच्या राजकारणावर कसं बघताय?
फोन
आमदारचं पहिल्या आमदाराचं काम कसं आहे, आता नवीन नेतृत्व काय, राजाभाऊ खरे असते किंवा ढोबळे हाय, रमेश कदम हाय, पहिल्या आमदारचे काम कसे आहे गावात?
नाही, पहिल्या आमदारांची पण कामं आहेत, पण राजाभाऊ खरे हे 2024ला आमदार होणार आहेत, कारण त्यांची कामे खूप चांगली आहेत. म्हणजे आम्ही आजपर्यंत गेलो आहे खाली हातकावा आलोच नाही, कायम गेलो आहे तर कायम मदत हे केलेलीच आहे गावासाठी.
बर बर. बरं, राजाभाऊ खरे कुठल्या पदावर नाही, काय नाही, कसे काम करते?
मग तेच महत्त्वाचं ना, कुठल्या पदावर नसतानाही ते कामं करतात.
बर
कोण सामान्य सर्वसामान्य माणूस गेला तर त्यांचे काय काम असणं कावापर्यंत आजपर्यंत खाली आलेलं नाही.
बर बर. काय काम केलं राजाभाऊ?
सरकुलीत विकास कामं केली ती, रस्त्याची कामं केलेली ती, काय माहिती आम्हाला तर काही माहिती नाही.
पहिल्या आमदारचे काम नाही काय?
पहिले काय आमदाराची कामं दिसली नाहीत ना कुठं.
राजाभाऊन काय केले काम तरी, काय काम केलं?
काम रस्त्याची कामं केली, मुर्मीकरण केलं, इथं अंबाबाईचं मंदिर दिलं चांगलं बांधून.
बर.
हां, खूप चांगली कामं राजाबापूची आहेत.
राजाभाऊच्या मागे जातील 17 गाव?
होय, 100% जाणार.
बर, पहिले म्हणजे काम नाही ते?
पहिले काम.
बर, हो खरं का?
खरं आहे.
काय म्हणते ते?
राजभाऊ खरे.
कसं काय काय केलं राजाभाऊ?
काय मंदिर बांधलंय, सगळं कामं चालू आहे.
कुठलं पद नाही नाही त्यांना काय कसं काय एवढं काम केलं?
पद नसलं तर कामं चांगली चालू आहे त्यांची. कामं चांगली आहेत. आम्ही गेलो असं मोकळ्या हाताने आलोच नाही माघारी.
काय तरी काय दिलं तुम्हाला?
मंदिर दिलं गावात, रस्ता इथं.
बर.
आम्ही म्हणलं रस्त्याला मुरुम नाही, म्हणलं काय करायचं काय नाही.
पण आमदारनं काम करायला पाहिजे, त्यांचा काय समज काम करायला जावं?
नाही म्हणून आता काय आमदाराचं लक्षच नाही तर आता काय.
बर. हा.
आम्हाला तर कामं दिसली नाहीत बघा आमदार साहेबांची.
बर.
आम्ही राजाभाऊची माणसं, राजाभाऊला मत टाकणार 2024.
राजाभाऊ. बर
हां, लीड द्यायचं 17 गावात आपण निवडून द्यायचं राजाभाऊला.
बर बर.
हां,
बदल हा हवा आहे,
गावात आलतोय राजाभाऊ?
बदल पाहिजेच घेऊ.
बदल हा हवा आहे.
बर
2024ला बदल हवा आहे.
बर.
विकास व्हायचा म्हणलं मोहोळ मतदारसंघात तर 2024ला बदल हवा आहे.
काय म्हणते ते म्हणून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला इथं बदल होत नाही म्हणते, खरं आहे?
तसं काय नाही, 17 गावांनी ठरवलं तर बदल हे होणार. कोणाचा बालेकिल्ला वगैरे इकडे काही नाही.
बर बर.
हां, 2024 100% बदल
बदल होणार का?
बदल होणार.
होणार.
राजू खरे.
राजू खरे.
होय, खरं आहे काय म्हणते?
राजू खरे बरोबर आहे सगळं
कसं काम काय?
कामं बरोबर त्यांनी सांगितलं, ऐकलं ना तुम्ही जे सांगितलं ते खरं आहे त्यांनी सांगितलेलं.
बर. काय काय केलं गावात?
आता बारीक बारीक मंडळांना सुद्धा त्यांनी पैसे देऊन गेलेले ते.
बर.
असं कोण पोचतंय सांगा बरोबर बारीक बारीक मंडळापर्यंत? तुम्ही पोचताय का?
बर
तुम्हाला माहितलं तुम्ही देणार आहे पैसे? नाही देणार.
बर.
तसं बारीक बारीक मंडळाला सुद्धा त्यांनी पैसे दिलेले ते पावत्या दिल्या त्यांना, तिथं पोच दिलेत पैसे.
मोकळा माणूस माघारी येत नाही त्यांच्यात.
बर.
हां, मोकळा माणूस त्यांच्यापासून माघारी येत नाही, म्हणजे त्यांची कामं दिसून येते ती
राजाभाऊ आमदारकडे गेलता कुठली कामं घेऊन ते का?
कामं. आम्हाला गरज पडली ना जायची, कारण आम्ही आमच्या खंबीर आहे, त्याचा काही विषय नाही, पण ही माणूस आमच्यापर्यंत आला ही महत्त्वाचा.
बर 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 बर
हां, बस आम्हाला हे दिसलं, बाकी काय नाही. ते जे बोलले ते सगळं खरं आहे.
बर बर. रस्त्यात घेऊन आमदारकडे गेलता का?
कधी नाही गेलो.
बर
म्हणून आम्ही राजाभाऊकडे गेलो, राजाभाऊन आम्हाला कधी मोकळं माघारीच पाठवलं नाही.
बर.
हां, बारक्या बारक्या मंडळाला पैसे देणे, त्यांचं सहकार्य, जागेला येऊन कामं.
राज. बर
आता रस्त्याला मुरुम नाही म्हणलं तर 2 दिवसात मुरुम टाकून दिला आम्हाला रस्त्याला.
बर बर
हां, मंदिर तर बांधलं इथं मोठं गावात.
बर
खाली एक आमुषाचं मंदिर आहे, तिथं त्यांचे बी बांधून देतो म्हणले.
बर. होय, काय म्हणते ते
काम एक नंबर आहे.
राजभाऊ देणार मग.
राजाभाऊला?
हां, त्यांची कामच आहेत ना तसे, त्यांचे काम असल्यामुळे सगळे.
का बरं, कसं काय, काय कुठलं पद नाही का? बर बर.
हां हां, मंदिर बांधलंय त्यांचं, देवीचं मंदिर बांधलंय.
गावात काम केली आहे? पहिल्या आमदाराने काम केली, मग 27 कोटी निधी आणलाय मग त्याने.
कुठं दिसून आला नाही अजूनपर्यंत,
दिसून येत नाही ना.
हा, 27 कोटी आणलाय म्हणून मोहोळ तालुक्यात.
दिसून आला नाही ना अजूनपर्यंत, कुठं दिसलाच नाही अजूनपर्यंत, कुठे गेला निधी?
मग भावना आणला आहे मग.
भावना अजून काय हाय ती भावना, भाऊच्या भाव पदान नसताना सुद्धा अजून दिलेत त्यांनी.
भाव कुठल्या पदावर नाही ना, भाव आमदार
बर
हां, एवढी कामं केलीत गावात.
बर
परत बारक्यांना बारक्या मंडळापर्यंत त्यांनी पोचलेत.
बर
गणपती असो, कुठलं पण कार्य असो, त्यांनी सगळं केलंय त्यांनी.
बर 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 बर.
हां,
कधी बदल होईल का मग 100%?
होय, होईल की, 100% होईल.
बर, ह्या वर्षी होईल म्हणाय मग काय तर.
होय,
होय होय, खरं आहे का?
100% खरं आहे, खरं 100% खरं आहे. 2024ला बदल होणार. 17 गावांनी ठरवलं तर बदल 100% होणार.
बर
कामच तेवढे केली राजाभाऊ
बर बर
त्यांनी कुठल्या पदावर नसताना सुद्धा त्यांनी एवढी मोठी कामं केली.
सगळ्या कुठले
ते कुठल्याही माणसाला कुठे आजारी जरी असला दवाखान्यात सुद्धा फोन लावून त्यांनी सांगितलंय ते आपला आपला पेशंट आहे असा घ्या म्हणून आतून.
बर बर.
हां, असा किस्सा म्हणजे आम्ही त्यांच्या फार्म हाऊसला गेलतो त्यावेळेस झाला होता किस्सा.
जरा असा का किस्सा आहे का एखादा? काय झालं?
म्हणजे एक पेशंट आलता तर त्यांना सांगितलं होतं त्यांनी फोन करून घ्या म्हणून लवकर, आपले नातेवाईक खर्च देतो म्हणून.
बर बर बर.
हां, काम करणार माणूस आहे आणि गोरगरिबांसाठी चांगला माणूस आहे पहिली गोष्ट.
म्हणजे काम करणार माणूस आहे. बर बर.
हां, जातील, 100% जातील.
17 गाव मागे जातील वाटतं का? बर बर
17 गावाने इकडल्या ठरवला तर 100% 2024ला बदलही होणार.
हां.
बर
17 गावाने फक्त या ठरवायला लागतंय की आपण विकासाला मतदान द्यायचं.
बर.
हां, बालेकिल्ल्याचं वगैरे काय नाही, विकासाला मतदान केलं तर 2024ला 100% बदल होणार.
हं. बर. राजन पाटील काय म्हणते म्हणून माझ्या 12 वाड्या 13 अनगरमध्ये निवडून नको. होय
ते काय माहीत नाही आपल्याला, पण इकडे आमच्या बाजूला जी विकास आहे त्या विकासाच्या ह्याच्या धोरणावर आम्ही मतदान करणार.
होय. काय होईल?
राजभाऊ खरे आमचा एकच माणूस, विश्वास माणूस.
कसं आहे? कुठलं पद नाही, काय नाही.
पद नाही तरी पण गावात असं जेव्हा आम्ही जाईल तेव्हा आम्हाला कधी मोकळं पाठवलं नाही किंवा शिवजयंती वर्गणीला म्हणा, कुठले मंदिर कुठलं बांधायचं आहे त्याच्याबद्दल बोलाय म्हणा, त्यांनी बिनधास्तपणे तुम्हाला मदत करतो असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे आणि मदत केली आहे.
हं, हं, हं. बर बर.
त्यामुळे 2024ला राजभाऊ खरेच आमदार आहे.
पहिले आमदारची काय काम फिम गावात?
पहिला आमदार आलेलेही माहीत नाहीत आणि गेलेलेही माहीत नाहीत.
हं. बर.
राजभाऊ खरे कसं आहे, तर आम्ही जर समजा त्यांना बोलायला गेलो किंवा सहज कुठं जे गाठ पडलं तरी आम्हाला उतरून गाडीत उतरून बोलणार माणूस.
हं. बर
त्यामुळे आमचा एकच नेता आहे आता राजभाऊ खरे.
बर बर.
2024चा आमदार फिक्स आहे.
होय.
बोला.
कसं होईल विधानसभेत आमदार कोण होईल?
आता मी बोललो तुम्हाला राग येईल, माझा आहे ते बोलतोय.
बोला की बोला. हं, बोला. हं.
हे यशवंत माने आमच्या गावाला किती निधी दिला आहे ते आम्हाला माहिती आहे.
बर. हं, हं. बर. काय काय केलं?
माझं वय किती आहे?
हं. किती आहे?
73 आणि 3 आहे.
बर.
यशवंत मान्यानं आम्ही काय कोणाला रागानं बोलत नाही, आमचं म्हणणं आहे आम्ही बोलतोय.
हं. बर बर बर. हां.
पण भाजप सरकारने एकनाथ शिंदेशिवाय माणसं नाही ते काम करणारे.
बर. काम करणार आहे ते. बर बर.
चुकीचं बोललाय माणूस.
ए तू का बस तुझ्या
मी टाळ्या वाजवतो.
वाजव.
हा, मी टाळ्या वाजवतो.
बर.
हा बस.
काय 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 म्हणले, काय झालं ते?
हा, खऱ्याला निवडून देत तीच गाव.
22 कोटी दिल्या तर.
हा हा,
बर.
होय होय होय,
कोणाला द्यायचं?
खऱ्यालाच.
बर बर.
आम्ही मान्याला जाणार.
ते काय म्हणायला लागली ती?
म्हणजे काय असते
बर.
मी सरळ म्हणलो ही माणूस चुकीचा बोललाय.
गाव आहे, गावातले माणसं.
मग काय खरेन काय केलं?
होय होय,
आम्हाला पैशाची गरज नाही, माणुसकीची गरज आहे.
बर.
बस एवढंच आपलं बोल.
गावाला दिले
काय केलं खरेनं?
काय असतं ना, गोरगरिबाचं काहीतरी केलंयच की.
बर
आणि चोरीची भांडी
देवीचं मंदिर बांधून दिलं, कुठं काय केलं काय केलं, पण आम्ही अजून एक रुपया मिंद्यात नाही त्यांच्या, पर जनतेसाठी दिलंय.
मंदिर दिले की बांधून.
हा, बरोबर आहे.
बर बर
हा, अजून काय मागत असतं तरी बी अजून बी
पद नसताना आमदार झाल्यावर काय मिळेल सांगता येत.
बर बर
मग त्यांना काय असं ते आमदार झाल्यावर काय करतील ते करतील.
बर.
अजून मी मागणी मागेन परत.
काय म्हणलं मग?
ऐका की, मंदिर दिलं की, पण रस्ते असून मान्याचा इथं जत तत टाकून दिले ते.
मंदिर रस्ता दिला म्हण. बर. हां. बर बर.
आणि राजू खऱ्यानं काय केलंय, आंबे चिंचोलीला बी रस्ता टाकून दिलाय, टिप्परनं मुरमान वाटलाय आणि आमच्या गावात मंदिर बांधून दिले.
हं, हं. मोर माणूस. बर.
आम्हाला काय सगळी सारखी आहे ती, पण यशवंत मान्या पदावर असताना त्याने एवढं गावाला दिलंय ते आम्हाला अभिमान आहे.
हं, बर. हं, हं. बर. राजू खरे काय कुठं पद नाही म्हण तरी बी करते म्हणून.
करणार आपल्याला मोहरपद घ्यायचं आहे म्हणल्यावर
बर बर बर. थोडं पाहिजे काय?
पुढं पाहिजेच की.
बर. होय. हा.
पद मिळो अगर ना मिळो, फक्त पद यंदा मिळवून देणारच आम्ही. ती ओळखीचीच नाही तर आम्ही
बर.
जनतेचे
काय सांगू.
हां. बर बर
सार्वजनाचे कोणा एकटीशी करू नाही तर ना करू, पण जनतेचे केले ते.
बर बर
ग्रामपंचायत सुद्धा त्यांची आहे.
बर बर.
जनता आहे तर ते आहे.
हां. काय म्हणलं?
ते तुमच्या
रस्तेही गावातलं केलं नाही पाहिजे हो, रस्तेही शेतात केलं पाहिजे.
बर
शेतात जायला रस्ते नाही तर आमच्या इकडं
शेतात म्हणजे कोणाच्या, आणि तुम्ही अडवाई पुन्हा
बर.
रस्ते कोणी अडवत नाही, काय नाही. गावातले रस्ते करून काय करणार आहे?
अडवलं कुणी अडवलं?
शेतकरीच अडवतात.
बर. हा.
कुठं रस्ता झाला नाही शेतात तर.
बर
होय होय,
हा,
बर
सांगा लागला तुम्ही.
शेतातलं गावातले रस्ते करून काय करणार आहे बाबा?
बरं, तुम्ही तर नाही, मी काय बोलत नाही, मी वय झाले माझं,
बर बर
अहो, त्यांच्या आमदारांचं काम काय आहे?
पण असून माझ्यासारखी एवढी निधी कोणी दिली नाही.
तीच काम आहे ना, रस्तेही करायचं, निधी आणायचं, हे करायचं, ते करायचं.
हा, काय पदरचे कोण देणार नाही, निधी सरकारचे येणार आहे, तीच देणार आहेत ना खाली.
का पदरचं त्यांनी घरचं आणले? हा,
सरकारचीच आहे की मग काय कुणा घरची देते ती काय?
हा,
बर.
अहो, ती त्याच देणार आहेत ना.
होय.
सर्वसामान्याला सांगणारा माणूस पाहिजे.
बर.
निधी बिधी येईल जाईल, कोण सरकार येईल, आमदार होईल जाईल होईल.
मग तुम्हाला एकटीशी घ्यायचं आहे का?
हा हा.
पदावर नसताना सुद्धा एवढी मोठी कामं होती, ते पदावर आल्यावर किती कामं होतील हे महत्वाचं आहे ना.
हा, ही
होय, खरं आहे.
बरं बघा तुमचे तुम्ही, आम्ही काय बोलत नाही.
होय. पद नसताना काम केली म्हण.
केले ते देवळं बांधून दिलाय आणि तकडं कुठं वाट करून दिले.
बर बर.
हा, मग ही पदावर नसताना केली ही महत्वाचं ना.
हा, हे महत्वाचं आहे ना.
पदावर असताना तुम्ही करणार ह्याला काय उपयोग आहे?
आधी यशवंत माने उभा राहायच्या आधी काय केलं गावात?
हा,
होय, काय केलं?
नाहीच ना.
तुम्ही मला ओळख देणार राहू
बर. होय, पदार नसताना केली म्हण. आधी यशवंत माने काय केलं?
का? मुलखाच काम केले ते.
बर.
काय पदावर नसताना काय केलं का?
22 कोटीचे रस्ता, ए पुलदोन रस्ता होता का तुम्हाला?
अहो, पदावर नसताना काय केलं?
लागलाय बोलायला उगाच.
हा.
पळजावर ते ह्याच्यात
कशात आला? केंद्रात आणलाय.
बर.
मान्यानं आणलाय.
बर, कुठला रस्ता?
ते तुमचं तुम्ही काय ठरवा जे ठरवा, माझी मी मान्याला टाकणार आहे मत.
बर बर बर.
हा, तुमचं तुम्ही ठरवा, कोणाला बी टाका.
बर.
आमची खाते राजाभाऊ खरेला.
होय, खरं आहे काय?
हे आपल्याला काय पटत नाही. खऱ्यानं काय करावं, हे खालनं खाल्लं नदीचा रस्ता जे आहे ते सरळ करावं द्यावा, पहिला रस्ता आहे ते.
बर बर.
हो.
आमदार कुणाला बघायचा आता?
खऱ्यालाच.
बर, होईल का?
हा, होणार म्हणजे देणारच तर.
बर बर बर.
हा, ते रस्ता करून द्यायचा.
बर.
हा, महानदीतला रस्ता करून द्यायचा.
म्हातारा वय झाले.
केले गावात, आम्ही नाही म्हणत नाही.
तुम्ही मला ओळख देत नाही, या घरला चा पासतो.
बर. खरं तर हा मोहोळ विधानसभा मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्ट होता. खरं तर एका बाजूला विद्यमान आमदार यशवंत माने असतील किंवा मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती राजाभाऊ खरे असतील किंवा मोहोळ मतदारसंघाचा विचार केला तर खऱ्या अर्थानं चुरस पाहायला मिळते. एका बाजूला माजी आमदार ढोबळे यांचे सुपुत्र असतील किंवा माजी आमदार रमेश कदम असतील, कोण मारणार बाजी असा प्रश्न खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला पडला आहे.
आम्ही मतं
खरं तर अमोल मानेसह मी अमर गायकवाड, मोहोळ.